The 6th of April 2025.
Hello, नमस्कार. मी स्नेहा Marathikalakar या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते. तर कसे आहात सर्वजण? I hope मस्त आणि मजेतच असाल. तर सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर आत्ता आम्ही <laughs> निघालेलो आहे हॉस्पिटलला आणि पिल्लूची टोपी घरी विसरली ना, तर म्हणून मग मी इथे त्याला माझ्या स्टोलनेच कव्हर केलं. आणि इथे बघा, इथं पण तो त्याची गाडी घेऊन आला आणि इथे आल्यानंतर खेळतोय. तर हॉस्पिटलला म्हणजे dentistकडे आलो आहे आम्ही. तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंच ना की माझ्या ना थोडं दातांमध्ये प्रॉब्लेम झाला आहे, तर मला रूट कॅनल सांगितलं आहे, तर त्यासाठीच आम्ही हॉस्पिटलला गेलो होतो. आणि हा नेक्स्ट डेचा मॉर्निंगचा व्हिडिओ आहे. तर सध्या ना दोघांची पण अशी ना डायटिंग वगैरे चालू आहे. तर प्रॉपर सकाळी सकाळी आम्ही गरम पाणी वगैरे हे घेतो आहे. तर एकसोबत दोघांचं असेल ना तर करायला खूप सोपं जातं, पण एकाचं वेगळं आणि एकाचं वेगळं म्हणलं ना मग खूप हाल होतात. तर इथं ना मी लिंबू पिळून घेते, म्हणजे लिंबू पाणी घेतो आहे ना तर आम्ही, तर घ्यायचं आहे म्हणजे म्हणून लिंबू पिळून घेते. तर ह्या म्हणजे काय म्हणतात त्याला, <laughs> लिंबू पिळायचं हे काय आहे ते त्याला मला त्याचं नाव नाही माहिती. तर त्याने खूप छान सगळा रस निघाला जातो आणि मेन म्हणजे हात पण भरत नाही, फक्त त्याला ना असं पलटी करून करून त्याचा रस असा दाबून दाबून काढावा लागतो. आणि तुम्ही पाहू शकता बराच रस निघतो. आणि एका ग्लासात काढलं का मग लगेच दुसरा एक लिंबू कापला ना लगेच अर्धा अर्धा दोघं घेऊन टाकतो. नाही <laughs> इथं ना मी घ्यायला गेले तर लगेच माझ्याकडून त्या हात लागला आणि सांडलं. तर असं असतं घाईघाईच्या कामांमध्ये अशी घाई होत असते. तर इथं ना आता घेते मी लिंबू हे पाणी वतून आणि दोन्ही ह्याच्यात, आणि खूप जास्त गरम झालं ॲक्च्युली ते पाणी, माझं इकडं लक्षच गेलं नाही, मी लवकर बंद करायचं तर खूप उशीर झाला. तर एका ग्लासमध्ये अर्धच वतून घेतलं मग मी, आणि आता दुसऱ्या ग्लासमध्ये टाकते, कारण एवढं गरम पाणी नाही जात ना, पिल्या जात नाही, म्हणून मग थोडंसं नॉर्मलच लागतं. आणि एवढं गरम पाणी पिऊ पण नाही असं म्हणतात, त्यामुळे चहा पण अवॉइड करायला पाहिजे, कारण चहा आपण खूप गरम गरम पितो ना त्यामुळे. आणि पाणी गरम होतं ना त्यामुळे मग मी काय केलं, दोन्ही ह्याच्यातनं अर्धा अर्धच पाणी टाकलं, अर्ध्याच्या थोडंसं वरती गरम, आणि त्यानंतर मग नॉर्मल पाणी जे ॲक्वाचं असतं ना ते टाकलं, म्हणजे जरा त्याची हे ना नॉर्मल होईल म्हणून. आणि एक साईडला दूध पण तापायला ठेवलेलं आहे, हे शिळं दूध आहे कालचं. आणि त्यानंतर मग हे सगळं पुसून पण घेते लगेचच, नाहीतर परत मग खूप चिकचिक चिकचिक होते ओट्यावर. आणि हे थोडं गरमच होतं गॅसचं. त्यानंतर मी जे आजची ताजी दुधाची पिशवी आणलेली होती ना ती पण घेतली मी फोडून, गरम करण्यासाठी. आणि शिळी तर ठेवलेलीच आहे गरम करायला शिळं दूध. तर काय करत असते, साय काढून मी परत परत गरम करत असते आणि मग नंतर त्याचं दही बनवत असते. म्हणजे फॅट फ्री दही पण होतं आणि साय पण भरपूर निघल्या जाते. आणि म्हणजे पिल्लूला प्यायला ना ते पण बरं पडतं त्याला. सायचं दूध आवडत नाही ना, मग का साय काढूनच दूध द्यावं लागतं त्याला. तर आता इथं पिल्लूचं पण लगेचच करून घेते, म्हणजे ना एकसोबत तिघांचं पण होऊन जातं. मग त्याला ना इथं बोनविटाचं दूध बनवत असते मी. ते पहा, आमचा <laughs> उंदीर मामा इथंच बसलेला असतो. आणि आता ना त्याला वरती चढता वगैरे येत आहे ना, तर डायरेक्ट येतो, वरती चढतो, बसतो. म्हणजे मला उचलून बसवायची पण गरज नाही लागत. आणि मी खालचं पण सामान जरा कमी केलं आहे ना, त्याच्यामुळे त्याचे पाय वगैरे ठेवायला त्याला जागा राहते तिथं. आणि आता हे पहा, त्याचं दूध पण मी हे केलं आणि एक दूध गरम झालं आहे, आता दुसरं पण दूध गरम झालं का आमचं मग हे सकाळ सकाळचे ड्रिंक सगळ्यांचे रेडी. तर या ठिकाणी आता दूध पण गरम झालं आहे. हे लिंबू पाणी वगैरे घेतलं नाही. त्यानंतर आता लंच करायचं होतं मला, मग त्या म्हणजे दुपारचाच व्हिडिओ शूट करते डायरेक्ट. मग त्या अगोदर ना मी फिज ड्रिंक घेते सध्या एक ना, हे प्लिक्सचं तुम्ही भरपूर ठिकाणी पाहिलं असेल, म्हणजे इन्स्टाला वगैरे ॲड तर मी पण पाहिली होती आणि मग मी पण हे ऑर्डर केलं होतं. तर तुम्ही पाहू शकता इथे ती जी प्लिक्सची ॲपल सायडर व्हिनेगरची जी टॅबलेट आहे ना, ती टॅबलेट पाण्यात टाकली ना त्याला असं हे येतं, बुडबुडे येतात, म्हणून याला फिज ड्रिंक म्हणतात. तर खूप सुंदर टेस्ट आहे बरं का ह्याची. म्हणजे मी आता ना 5-6 दिवस झालं घेते, 2 टाईम घ्यावं लागतं हे. आणि खरंच टेस्ट खूप छान आहे, म्हणजे मी अनुभवले आणि मला याचा इफेक्ट पण जाणवायला सुरुवात झाली आहे. आणि उन्हाळ्यात कसं ना असं थोडंसं हे असे ड्रिंक वगैरे असेल ना तर आपल्याला पण छान वाटतं. आणि बिलकुल ॲपल, म्हणजे मी पहिलं पण ॲपल सायडर व्हिनेगर घेतलेलं आहे ना, ते खूप जास्त आंबट आहे माझ्याकडचं. पण हे ना, हे अक्षरशः गोड आहे आणि ह्यात ॲडेड शुगर पण नाही आहे कोणतीच. आणि मग त्यानंतर मला लंच घ्यायचा होता, मग मी लंचसोबत ना रोज आता दही ताक वगैरे घेत असते, तर रोज वेगळा प्रकार करून घेत असते. तर आज म्हटलं चला मठ्ठाच बनवून घेऊयात. तर मठ्ठा बनवायचा होता मला, त्यासाठी मी इथं आलं, हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि पुदिना असं घेतलेलं आहे, जेणेकरून मठ्ठ्याची टेस्ट खूप छान होईल. तर मला ना दोघांसाठी आणि आहोंना खूप आवडतो. आणि मेन म्हणजे आहो दुपारचं हे घेत नाहीत जेवण, मग त्यासाठी त्यांना असं काहीतरी बनवून ठेवत असते, ताक, दही, मठ्ठा वगैरे. तर आज तेच बनवलं आणि मग जास्त बनवायचं होतं मला, मग ते जेवण नाही घेत म्हणून ते हेच जास्त घेतात. मी थोडंच घेते हे, पण ते जास्त घेतात, लिक्विड जास्त घेतात ते.
तर त्यासाठी मी इथे बनवायला घेतलं आहे. तर एक मातीचा मटका नाही का माझ्याकडे दह्याचा, तर तोच घेतला आहे आणि त्यामध्ये आता मी ना दही टाकते आहे. तर मी हे काही पण प्रकार बनवले ना, ताक दही वगैरे काही पण, तर मी त्यामध्ये ना साखर वगैरे आम्ही टाकत नाही. मग त्यामध्ये मग ते जास्त आंबट लागू नये दही म्हणून मग काय केलं मी त्यामध्ये दूध टाकलं थोडंसं, म्हणजे ना त्याचा आंबटपणा कमी होईल. आणि नुसतं पाणी टाकलं असतं मग ते जास्त आंबट लागलं असतं, थोडं दूध टाकलं मग ते आंबटपणा कमी होतो दह्याचा, त्यामुळे मी ते दूध टाकलं. आणि त्यानंतर आता हे मसाला आहे ना सगळा, तर तो मसाला सगळा यामध्ये टाकून देते. म्हणजे आलं, लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि पुदिन्याची जी पेस्ट केली होती ना ती पेस्ट. तर आता ती पेस्ट ह्यामध्ये टाकली, त्यात थोडंसं पाणी मिक्स करून पण टाकलं मी. आणि त्यानंतर मी ना हा असा मसाला तयारच करून ठेवलेला आहे ताकासाठी. त्यातनं मी सेम प्रमाणात धने, जिरे आणि ओवा असं टाकलेलं आहे. आणि आता मी इथं काळं मीठ पण टाकलं आहे ह्यामध्ये आणि साधं मीठ पण टाकलं आहे आणि ते छान असं हलवून घेते, म्हणजे त्या दह्याच्या गाठी मोडल्या पाहिजेत म्हणून. आणि त्यानंतर कोथिंबीर आणि पुदिनासुद्धा छान बारीक करून त्यामध्ये टाकून हलवून घेते. तर जे धने, जिरे आणि ओव्याची पूड आहे ना ते सेम प्रमाणात मी तिन्ही घेतलं. त्यानंतर ते थोडंसं भाजलं मी तव्यावर आणि मग नंतर त्याची अशी पूड करून ठेवलेली आहे. म्हणजे मी कधी पण आपल्याला मग ताक बनवायचं असेल ना तर घेऊन टाकता येतं. थोडंसं काळं मीठ टाकलं का टेस्ट पण छान येते. तर आता या ठिकाणी यात थोडंसं पाणीसुद्धा मी ॲड केलं आहे आणि त्यानंतर ते छान हलवलं ना मग मस्त असं आपला थंडगार असा मठ्ठा रेडी होईल. तर आता मी इथं विस्करच्या साह्याने याला हलवून घेते. तर आता या ठिकाणी झालेला आहे आपला मठ्ठा रेडी. तर यामध्ये ना तुम्हाला हवी असेल तर साखर पण तुम्ही टाकू शकता, पण आम्ही टाकत नाही, साखर खात नाही ना त्यामुळे. आणि यामध्ये ना मी नंतर भिजवलेला सब्जा पण ॲड केला आणि थोडेसे बर्फाचे तुकडे पण ॲड केले. तर सब्जाने काय होतं, आपलं पोट म्हणजे पोटात सगळं थंडगार राहतं. म्हणजे सब्जा थंड असतो ना, उन्हाळ्यात खूप चांगला असतो तो पिलेला. तर मग त्यामुळे मग मी सब्जा अगोदरच भिजवून ठेवला होता वाटीत, तर ते टाकला. आणि आता इथे या ठिकाणी या ग्लासमध्ये मी ना मला प्यायला घेते मठ्ठा, म्हणजे जेवताना मी घेत असते एक ग्लास. हे पाण्यापेक्षा ना हे घेतलेलं बरं, दही किंवा मठ्ठा, कारण ना मग जेवण पण जातं व्यवस्थित. आणि पाण्याने कसं होतं, पचन होत नाही म्हणतात, पाणी जेवताना पाणी नाही पिलं पाहिजे, त्यासाठी मग असं मठ्ठा वगैरे घेत असते. मग त्याने ना जेवण पण खाल्लेलं पचतं आणि हे टेस्टला पण छान लागतं. आणि त्यानंतर ना मी त्यामध्ये थोडासा चाट मसाला पण टाकला होता, जेणेकरून त्याची टेस्ट अजून छान लागेल. आणि आता इथं मी जेवायला घेतलं आहे. मी जेवायला ना जवसाची चटणी, वांग्याचं भरीत, भाकरी, काकडी आणि असा मठ्ठा, हे एवढं असं जेवण घेत असते. तर हेच खूप होऊन जातं मग. आणि मग जेवण वगैरे झाल्यानंतर ना मग मी इथं फ्रीज क्लीन करायचं होतं मला आज, कारण भरपूर खराब झालं होतं. म्हणजे त्याला काही <laughs> सीमाच राहिली नव्हती, इतकं खराब झालं होतं. म्हणजे कसं मी भरपूर दिवस झालं आवरलं पण नव्हतं आणि नुसतं आणून ठेव आणून ठेव असं करून करून वस्तू पण खूप अस्तव्यस्त पडल्या होत्या. आणि कसं आता पिल्लूला पण येतं ना उघडता हे करता, मग तो काय करतो घेत म्हणजे काही वस्तू घेतो, मग इकडून तिकडं तिकडून इकडं करत असतो. त्यामुळे भरपूर हे झालं होतं खराब. तर आज फायनली मग मी काढलेलं आहे, त्याला मुहूर्तच लागत नव्हता फ्रीज क्लीन करण्यासाठी. तर म्हटलं चला आज काहीही होऊ, कितीही उशीर होऊ, आज फ्रीज क्लीन करायचंच म्हणून काढलं आहे मी. आणि आज संडे आहे ना, तर तसं तर भरपूर म्हणजे असं वाटतं की संडे सुट्टी आहे, पण संडेच्या दिवशी माझ्या मागं जास्त कामं असतात. पण तरी पण मी काढलं, म्हटलं नको आज होऊनच जाऊ द्या, कारण मला ना आज भाजीपाला वगैरे पण आणायचा होता ना, आज रविवार होता ना त्यासाठी. तर म्हणून मग म्हटलं आज सगळं क्लीन केलं ना, मग एकदा भाजीपाला भरून ठेवला ना मग टेन्शन राहणार नाही त्यामध्ये. म्हणून मग मी आता इथं घेतले हे सगळं क्लीन करायला. आणि हे ना एकदा मी घासून ठेवलं ना मग सुकून जाईल आणि नंतर मग सुकल्यानंतर मी लावून देईन, म्हणून हे आधी घासायला घेतलं, नंतर मग फ्रीज क्लीन करणार आहे. तसं तर हे सगळं काढल्यानंतर फ्रीजमध्ये काहीच नाही आहे क्लीन करण्यासाठी, तरी पण ते साईडचं वगैरे पुसून घ्यावंच लागतं. आणि जे फायबरचं मटेरियल आहे ना त्याचं काही नाही, पण काचेच्या मटेरियलला खूप काय म्हणतात तसं सांभाळून करावं लागतं. कारण माझ्याकडनं एकदा एक काच फुटलेली आहे फ्रीजची, ही तुम्ही पाहत असाल ना ही निळी काच, तर ही निळी काच आहे ना म्हणजे फुटली होती, तिथं व्हाईटच होती ऑलरेडी आधी, पण मग ती फुटल्यानंतर आम्ही चेंज करून घेतली ना, मग ही अशी निळी बसवलेली आहे. तर खूप सांभाळून आणि हे करून हे करावं लागतं ह्या काचेला. तर म्हणजे हे ना थोडंसं दोन्ही साईडनी त्याला हे जे आहे ना त्याच्यातनं ती काच माझ्याकडनं सटकली होती आणि अगदी एवढूशा म्हणजे बोट पण जाणार नाही एवढ्याच अंतरावर सटकली होती, म्हणजे खूप वरतून पण नव्हती सटकली. म्हणजे मी अशीच धुवायला काढलं आणि त्या थोडंसं असं ठेवायला गेले आणि थोड्याशा अंतरावरून म्हणजे एक इंच अंतर पण नसेल, ते अर्धा इंच अंतरावरूनच ती सटकली. पण त्याला म्हणजे इतकी डेंजर सटकली आणि त्याला इतके तडे गेले ना, तर ते अक्षरशः ना म्हणजे ते पडल्यानंतर 10 मिनिटपर्यंत त्या काचेतून असे फुटल्याचे आवाज येत होते. म्हणजे 10 मिनिटपर्यंत ती काच फुटत होती आणि इतके बारीक बारीक तुकडे झाले होते त्याचे, इतके अशी डेंजर तुटली होती. मग तेव्हापासून खूप जपूनच सगळं करत असते. तर आता इथे ना बाकीच्या पण हे काचा वगैरे घासून घेते. त्या अगोदर सगळे प्लास्टिकचं घासलं आणि हे काय म्हणतात ते मॅट वगैरे आहेत ना त्यातल्या, तर त्या घासल्या. त्या मी त्याला पण भरपूर वर्ष झाले, म्हणजे 5-1 वर्ष झाले त्या मॅट मी वापरते. आता त्याचे कलर वगैरे जायला लागले थोडे थोडे, पण ठीक आहे, फ्रीजमध्ये तरी कोण पाहत आहे म्हणून मग वापरत असते मी. त्यानंतर सगळं फ्रीजमधलं सामान आहे ना हे अशा एका टबमध्ये ना मी काढून घेतलं. आणि हे बाकीचे जे जे खराब झाल्यासारखं वाटतं आहे ना, म्हणजे बीट काकडी वगैरे, तर ते खराब झाले तर ते फेकूनच द्यायचे होते म्हणून इथं साईडला काढून घेतले यामध्ये. आणि त्यानंतर मग मला ना करायचा होता स्वयंपाक, कारण का ना म्हणजे परत आता मला बाजारात जायचं आहे भाजीपाला ते आणायला. आणि मग परत काय होतं, तिथून आल्यानंतर करण्याची ना बिलकुल एनर्जीच राहत नाही आणि वेळ पण नसतो. त्यासाठी ना ते अगोदरच स्वयंपाक करून घेतलेला बरा. त्यामुळे मग मी इथे करून घेते. साईडला मी कढई ठेवलेली आहे तापायला आणि मला गवारीच्या शेंगांची भाजी करायची आणि एकदम सिंपल पद्धतीने मी ती भाजी करणार आहे. तर सिंपल पद्धतीने म्हणजे अशी की इथे ना मी आता हे शेंगदाणे भाजून घेतले आणि शेंगदाणे लसूण फक्त मी मिरची हे मिक्सरमधनं काढणार आहे. आणि त्यानंतर गवारीच्या शेंगा परतवून त्यामध्ये हळद, मीठ, मसाले, मिरची असं ॲड करून नंतर मग त्यात थोडंसं पाणी टाकून हे सॉरी शेंगदाणे वगैरे टाकून मग पाणी टाकून शिजवून घेणार आहे. अशी सिंपल पद्धतीने करणार आहे. तर अशा सिंपल भाज्या पण इतक्या छान लागतात ना, म्हणजे खूप काही जास्त तामझाम न करता मी सिंपलच भाज्या करत असते, कारण आहोंना सिंपल भाज्या आवडतात. आणि ज्या काही म्हणजे दुसऱ्या भाज्या असतात त्यात तर तामझाम करावंच लागतं, जसं की पनीर वगैरे काही केलं तर. मग ह्या भाजीपाल्याच्या ज्या भाज्या आहेत ना मग त्या सिंपलच छान लागतात, त्यात काही मी कांदा टोमॅटो करत बसत नाही. आणि त्या इथं भाजी साईडला मी शिजायला ठेवून दिली आणि आता छोट्या छोट्या मस्त 2 भाकरी करून घेते दोघांसाठी. तर इथं ना आता भाकरी करते आणि पीठ पण संपत आलं होतं. आणि मग मला ना गिरणीत हे पण टाकायचं होतं दळण पण. आणि या ठिकाणी आता एक भाकरी झाली आणि दुसरी पण भाकरी करून घेतली आणि इथं दळण पण करून घेतलं मी लगेच ज्वारीचं. आणि मी आता ना बाजारात जाता जाताच दळण पण टाकून देणार आहे दळायला.
तर चला मी आता निघालेले बाजारात, कसं बसं पिल्लूची नजर चुकवून निघाले. तर चला माझ्यासोबत तुम्ही पण बाजारात.
आता या ठिकाणी ना मी ज्वारीचं दळण दिलं आहे तिथं दळायला आणि मग बाजारातून येताना मी त्यांच्याकडनं घेईन. आणि आता या ठिकाणी आलो आहे आम्ही बाजारामध्ये. तर छान बाजार भरला होता ना, आम्हाला नाही यायला थोडा उशीरच झाला सगळं आवरता आवरता आणि घरी जायला तर 7:30 7:45च झाले होते. आणि इथे ना आमच्या गावातच भरतो हा बाजार आणि खूप छान भरतो. आणि मेन म्हणजे दर रविवारी पण असतो आणि संध्याकाळचं भरतो, म्हणजे दिवसभर ऊन वगैरे असतं ना, त्यामुळे संध्याकाळीच असतो. तर उन्हाळ्यामुळे त्रास होत असेल त्यांना पण, उन्हाळ्याचा भाजीपाल्यावाल्यांना पण, तर त्यामुळे. आणि इथे ना मस्त कोथिंबीर वगैरे घेतली, मस्त सगळा बाजार घेतला आणि सगळं काही शेअर नाही केलं मी, कारण मग एवढं बाजार पण उचलायचा आणि मोबाईल उचलायचा ना, ते हँडलच होत नाही त्यामुळे. आणि त्यानंतर मग इथं क्लीन केलेलं आहे फ्रीज वगैरे सगळं आणि आता सगळा बाजार यामध्ये लावून द्यायचा आहे मला, प्लस तो निवडून पण ठेवायचा आहे. तर खूप खरं तर उशीर होणार आहे मला आता ह्या गोष्टींना, कारण तिथून आल्यानंतर मी जेवण वगैरे केलं आणि मग नंतर बसलो आम्ही हे सगळं करायला, कारण का ना वेळ खूप होणार होता, मला माहीत होतं. आणि मग जेवायला खूप वेळ झाला असता. मग जेवण वगैरे केलं, मला मेडिसिन्स घ्याव्या लागतात ना, तर त्या दाताची ट्रीटमेंट चालू आहे ना तिथे, त्याच्यामुळे. आणि म्हणून मग अगोदर जेवण वगैरे करून घेतलं ना, मग काम काय चालतच राहतं. आता इथं मॅट वगैरे पण अंथरून घेतल्यात त्याच्या ज्याच्या ज्याच्या आहेत, तर त्या थोड्या खराब झाल्यात, व्हाईट व्हाईट पडल्यात, पण काम तर चांगलं चालू आहे त्यांचं. आणि इथे ना साईडचं पण लावून घेतलं आहे सगळं. आता बघा तुम्ही मस्त सगळे खाली ना हे जे हर्बल लाईफचे डबे आहेत ना, त्यामध्ये लाल तिखट, काळा मसाला, हळद पावडर आणि दोन्ही कोकम आणि रोजचं सरबत आहे. आणि हे खालचं मी ड्रॉवर लावला नाही, त्याच्या जागी मी इथं हेच ठेवून दिलं, कारण ड्रॉवर मी साफच नव्हता केला. मग तो उद्या करीन आणि मग ते सगळं लावून देईन मग व्यवस्थित. तोपर्यंत मग हे सगळं व्यवस्थित लावून दिलं. आणि ना हे सगळं करता करताच मला ना 12 वाजले होते रात्रीचे, तरी पण कांद्याची पात, शेपू हे तर निवडायचंच राहिलं. फक्त कोथिंबीर आणि मेथी निवडली आणि बाकीच्या सगळ्या भाज्या जिथली तिथे ठेवून दिल्या. तर चला, असा होता माझा आजचा संडेचा छोटासा व्हिडिओ. आणि असं हेक्टिक शेड्यूल असतं माझं संडेचं, म्हणजे मला खूप काम असतं संडेला. तर चला, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, शेअर आणि माझ्या चॅनललाही सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशा छानशा आणि नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.